नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं टी व्ही सिक्स मराठी या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सरळ सेवेची आणखीन एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि एकदम चांगल्या पदासाठी ही जाहिरात निघालेली आहे. याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण बघणार आहोत. तरी अशीच नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड रत्नागिरी इथून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक रत्नागिरी या बँकेकरिता विविध श्रेणीतील रिक्त एकूण एकशे एकोणऐंशी पदे सरळ सेवा भरतीद्वारे भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून निवड सूची तयार करण्यासाठी विविध नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. बँकेचे संकेतस्थळ Ratnagiri dot D D C bank dot com किंवा Ratnagiri D C C bank या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज मागवण्यात आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा रत्नागिरी बँक मध्यवर्ती या बँकेसाठी एकशे एकोणऐंशी पदे भरण्यात येत आहे, ते पण सरळ सेवेच्या माध्यमातून. त्यांची ही सर्व ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे आहे आणि त्यांच्या या दोन संकेतस्थळावर जाऊन आपण ऑनलाईन अर्ज करू शकता. तर नंतर आपण आता तपशील बघूया. तर संकेतस्थळावर अर्ज भरणे ही त्यांची तारीख आहे एक आठ दोन हजार चोवीसपासून अर्ज सुरू होणार आहे, ते नऊ आठ दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज मागवण्यात येत आहे. तर ऑनलाईन परीक्षा शुल्क रोखीने स्वीकारण्याची अंतिम तारीख नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर ऑनलाईन परीक्षा शुल्क रोखीने स्वीकारल्यानंतर ट्रान्झॅक्शन I D संकेतस्थळावर करण्याची अंतिम दिनांक आहे दहा तारखेपर्यंत संध्याकाळच्या पाच वाजेपर्यंत. ऑनलाईन परीक्षा दिनांक कधी होणार आहे तर बँकेच्या संक संकेतस्थळावर अदलिता प्रकाशित करण्यात येणार आहे. तर ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची दिनांक बँकेच्या संकेतस्थळावर अलिदा प्रकाशित करण्यात येईल. त्यानंतर कागदपत्रे पडताळणी व मुक मुलाखत दिनांक बँकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध होईल. त्यानंतर त्यांनी सूचना काय दिलेली आहे ते बघूया. तर परीक्षा शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत केल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही संकेतस्थळावर जाऊन तुमचं ट्रान्झॅक्शन भरत नाही तोपर्यंत अर्ज पूर्णपणे भरला भरता येणार नाही. त्यानंतर उमेदवारांना परीक्षा शुल्कांना रक्कम रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड रत्नागिरी बँकेच्या कोणत्याही शाखेमध्ये रोखीने भरता करता येईल. त्यानंतर आपण बघूया की शैक्षणिक पात्रता काय आहे यासाठी. तर आपलं जे पहिलं पद आहे व्यवस्थापकचं, यासाठी जी आपली वयोमर्यादा आहे ती पंचवीस ते चाळीस वर्षापर्यंत आहे आणि यासाठी शैक्षणिक अर्थ आहे उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा आणि तीन वर्षाच्या बँकिंग क्षेत्रातील अधिकारी पदाचा अनुभव. मित्रांनो, तुमच्याकडे कोणतीही डिग्री असणे आवश्यक आहे आणि तीन वर्षाचं बँकिंग क्षेत्रातील अधिकारी पदाचा अनुभव तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. आणि उमेदवार M I C I T किंवा शासन मान्यताप्राप्त संस्थेचे किमान नऊ नव्वद दिवसांचे तत्सम संगणक प्रमाणपत्र प्राप्त असावे, म्हणजेच एम बी ए किंवा असे असणे गरजेचे आहे. त्यानंतर आपलं जे दुसरं पद आहे उपव्यवस्थापकचं, यासाठी सहा जागा आहे आणि याची वयोमर्यादा आहे पंचवीस ते चाळीस वर्षापर्यंत. तर यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे.
उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा आणि दोन वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अधिकारी पदाचा अनुभव. तर मित्रांनो, यासाठी पण आपल्याला कोणतीही डिग्री लागणार आहे, कोणत्याही शाखेतली डिग्री आणि दोन वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव लागणार आहे. त्यानंतर आपलं जे तिसरं पद आहे लिपिकचं, यासाठी एकशे एकतीस जागा आहे मित्रांनो आणि याच्यासाठी वयोमर्यादा आहे एकवीस ते चाळीस वर्ष. यासाठी आपली शैक्षणिक पात्रता आहे उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा आणि उमेदवार M S I T C किंवा शासन मान्यप्राप्त संस्थेचे किमान नव्वद दिवसांचे तत्सम संगणक प्रमाणपत्र प्राप्त असावा. त्यानंतर इंग्रजी आणि मराठी टंकलेखन परीक्षा पास केल्याचे प्रमाणपत्र जी डी सी आणि A H D C M. त्यानंतर शिपाई पदासाठी एकोणचाळीस जागा आहे आणि यासाठी मयो वयोमर्यादा आहे अठरा ते चाळीसपर्यंत आणि उमेदवार दहावी पास असावा. त्यानंतर आता वत वेतन श्रेणी काय असणार आहे, तर जे आपलं पहिलं पद आहे व्यवस्थापकचं, यासाठी आपली वेतन श्रेणी आहे त्रेचाळीस हजार दोनशे चार. जे दुसरं पद आहे आपलं उपव्यवस्थापकचं, यासाठी छत्तीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर आणि तिसरं पद आहे लिपिक म्हणजेच क्लर्क, यासाठी एकवीस हजार आठशे पंचावन्न. त्यानंतर शिपाई यासाठी एकोणीस हजार नव्वद असा पगार आहे. यानंतर कार्यपद्धती ऑनलाईन त्याची निवड प्रक्रिया कशी आहे ते बघूया. तर यासाठी विविध क्षेत्रातील पदांकरिता ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. सदर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाचे असतील. म्हणजे मित्रांनो, आपल्याला चार पर्याय दिले ते देण्यात येईल आणि चारपैकी आपल्याला कोणतंही उत्तर शोधायचं आहे आणि त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी खालील विषयाच्या विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नांचा समावेश असेल, म्हणजेच गणित, इंग्रजी व इंग्रजी व्याकरण, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी. तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम मराठी असेल, मात्र इंग्रजी व इंग्रजी व्याकरण संदर्भातील प्रश्न इंग्रजी माध्यमात असणे. म्हणजेच मित्रांनो, इंग्रजीचे प्रश्न इंग्रजीतच असणे आणि बाकी सर्व पेपर तुमचा मराठीमधून होणार आहे आणि हा पेपर ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. त्यानंतर कागदपत्र पडताळणी व मुलाखत. ऑनलाईन परीक्षेतील गुणांच्या गुणक्रमाने उपरोक्त नमूद पदसंख्येला एक तीन प्रमाणानुसार मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सदर सदर मुलाखतीत पात्र उमेदवारांना मुलाखतीपूर्वी शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्रांची पडताळणी बँकेकडून करून घेणे बंधनकारक राहील व मुलाखतीत ऑनलाईन पद्धतीने मुलाखतपत्र उपलब्ध करून दिले जाईल. त्यांचा हा ईमेल I D आहे support at the rate Ratnagiri D C C bank dot in. या संकेतस्थळावर आपण त्यांची माहिती मेलद्वारे त्यांना संपर्क करू शकता. यानंतर कागदपत्रे पडताळणी वेळेस विहित मूळ कागदपत्रे प्रमाणपत्रे सादर करणे. यानंतर कागदपत्रे पडताळणी, अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र, त्यानंतर शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या आठशे पासष्ट गावांतील मराठी भाषिक उमेदवारांना समक्ष प्राधान्य नमुन्यातील दामा, यानंतर विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, एम एस सी I T अथवा समकक्ष प्रमाणपत्र, टंकलेखक प्रमाणपत्र, लघुलेखक प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, उमेदवाराचे अर्जात उल्लेख केलेले सर्व प्रमाणपत्र. यानंतर मुलाखत. कागदपत्रे पडताळणीमध्ये मुलाखतीत पात्र होणाऱ्या उमेदवारांची बँक गठीत समितीकडून मुलाखत घेण्यात येईल. उमेदवार मुलाखतीत गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. सदर मुलाखत दहा गुणांची असून सदर गुणांचे भारांकन बँक धोरणानुसार असेल. त्यामध्ये दहापैकी पाच गुण संबंधित उमेदवारांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येईल व उर्वरित पाच गुण मौखिक मुलाखतीसाठी देण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, यासाठी तुमची मुलाखत होईल, यामध्ये दहा गुण असेल, दहापैकी पाच गुण तुमच्या तुमची जी डिग्री आहे त्यानुसार तुम्हाला देण्यात येईल आणि जे पाच गुण आहे ते त्यांनी प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही ज्यांची बोलण्याची भाषा यानंतर ते पाच गुण तुम्हाला मिळण्यात येईल. त्यानंतर उमेदवारांची अंतिम निवड सूची. उमेदवारांच्या ऑनलाईन परीक्षेतील गुण व मुलाखतीचे गुण यांची बेरीज करून एकूण शंभर पैकी गुणांपैकी गुणक्रमिक गुणांसह अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल. त्याचप्रमाणे त्या श्रे श्रेणीतील पदसंख्या विचारात घेता अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादीमध्ये समान गुण प्राप्त झाल्यास प्राधान्यक्रम पुढीलप्रमाणे राहील. रत्नागिरी जिल्ह्यातील उमेदवार उमेदवार धारण करतील असलेले उच्च किंवा शैक्षणिक अर्हता, अनुभव व वय या क्रमाने प्राधान्य देऊन अनुक्रमे उमेदवारांची यादी मर्यादित करण्यात येईल. त्यानंतर परीक्षा शुल्क कसा भरायचा आहे, तर ऑनलाईन परीक्षेकरिता रुपये आठ हजार सत्तेचाळीस पॉईंट सेहेचाळीस प्लस रुपये एकशे बावन्न एकूण एक हजार शुल्क आकारले जाईल. म्हणजे मित्रांनो, या परीक्षेची फी ऑनलाईन फी एक हजार रुपये आकारण्यात येणार आहे. तर सदर परीक्षा शुल्क हे ना परताना राहील. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला ही फी तुम्ही भरली नंतर जर माणसाल की आम्हाला फी वापस पाहिजे तर ती ही फी तुम्हाला रिटर्न भेटणार नाही. उमेदवारांना परीक्षा शुल्काची रक्कम रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड रत्नागिरी बँकेच्या कोणत्याही शाखेमध्ये रोखीने भरता भरणा करता येईल. म्हणजे मित्रांनो, तुमच्या जर गावामध्ये किंवा शहरामध्ये रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा असेल तर तिथे जाऊन तुम्ही ही रक्कम भरू शकता. इतर कुठल्याही प्रकारे परीक्षा शुल्क स्वीकारले जाणार नाही. इतर कोणत्याही प्रकारे तुमची परीक्षा शुल्क स्वीकारले जाणार नाही. एकदा भरलेली परीक्षा शुल्क कोणत्याही सबबीवर परत केली जाणार नाही किंवा इतर कोणत्याही परीक्षा किंवा निवडीसाठी राखीव ठेवता येणार नाही. यानंतर ऑनलाईन परीक्षेसंदर्भात उमेदवारांना महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे, तर या सूचना आपण बघू शकता. त्यानंतर ऑनलाईन अर्ज व ऑनलाईन परीक्षेचे शुल्क भरण्याची पद्धत, तरी ते सर्व पद्धती दिलेली आहे. विविध पदाकरिता बँकेच्या Ratnagiri dot D D C C bank dot com किंवा Ratnagiri D C C C bank dot in या अधिकृत संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील. इतर कोणत्याही प्रकारचे अर्ज ग्राह्य धरता येणार नाही. उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात नोंदविलेला ईमेल I D व मोबाईल क्रमांक चुकीचा किंवा अपूर्ण असल्यास तसेच मोबाईल क्रमांक N C P R register असल्यामुळे संपूर्ण प्रक्रियेदरम्यान त्याद्वारे पाठवल्या जाणाऱ्या सूचना, संदेश व माहिती उमेदवारांना प्राप्त न झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील. म्हणजे मित्रांनो, तुमच्या ईमेल I डीवर किंवा मोबाईल नंबरवर ही संपूर्ण माहिती ते पाठवणार आहे आणि जर तुम्ही जर मोबाईल नंबर किंवा ईमेल I D चुकीची दिली तर याची संपूर्ण जबाबदारी तुमची राहील. त्याचप्रमाणे ईमेल I D किंवा संदेश वाहनात येणाऱ्या तांत्रिक अडचणींना बँक जबाबदार राहणार नाही. सदर भरती प्रक्रियेदरम्यान बँकेच्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेच्या अद्ययावत माहितीचे अवलोकन करण्याची जबाबदारी उमेदवारांची राहील. तर आपण दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज भरू शकता. तरी अशी संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की.